नमस्कार मित्रांनो, चालू घडामोडीच्या आजच्या या भागात आपण दोन हजार पंचवीसच्या ज्या काही महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत त्या संदर्भातील प्रश्न, त्यांची उत्तरे आणि स्पष्टीकरण बघणार आहोत. महाराष्ट्रातील फणसाड वन्यजीव अभयारण्यात पहिल्यांदाच मधशेती करण्यात आली आहे, तर हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय पहिला नाशिक, पर्याय दुसरा पालघर, पर्याय तिसरा सिंधुदुर्ग आणि पर्याय चौथा रायगड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे रायगड. हा उपक्रम सस्टेनेबल फणसाड या प्रकल्पाचा एक भाग असून ग्रीन वर्क ट्रस्ट आणि एस बी आय फाउंडेशन यांच्या सहकार्याने सुरू करण्यात आला आहे. शाश्वत मधमाशी पालन पद्धतींना प्रोत्साहन देऊन स्थानिक आदिवासी समुदायाला एक पर्यायी रोजगार देणे हा यामागील उद्देश आहे. या प्रकल्पाने येथील कुटुंबांना शाश्वत मधमाशी पालनासाठी आवश्यक कौशल्य आणि ज्ञान दिले आहे. फणसाड वन्यजीव अभयारण्य महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील मुरुड आणि रोहा तालुक्यात आहे. जैवविविधतेचे संरक्षण आणि जतन व्हावे म्हणून महाराष्ट्र सरकारने पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशी रोजी या वनाला अभयारण्याचा दर्जा दिला. आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र संघानुसार शनीला किती उपग्रह आहेत? पर्याय पहिला दोन, पर्याय दुसरा एकोणनव्वद, पर्याय तिसरा एकशे एकोणसत्तर आणि पर्याय चौथा दोनशे चौऱ्याहत्तर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे दोनशे चौऱ्याहत्तर. दोन हजार पंचवीसमध्ये आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र संघाने म्हणजेच इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल युनियनने अधिकृतपणे शनिग्रहाच्या एकशे अठ्ठावीस नवीन उपग्रहांना म्हणजेच चंद्रांना मान्यता दिली आहे, ज्यामुळे शनिग्रहाच्या उपग्रहांची संख्या आता दोनशे चौऱ्याहत्तर झाली आहे. आपल्या सौरमालेत शनिग्रह हा सर्वाधिक उपग्रह असलेला ग्रह आहे. शनिग्रहाला दोनशे चौऱ्याहत्तर उपग्रह आहेत, तर गुरुला पंच्याण्णव, युरेनसला अठ्ठावीस, नेपच्यूनला सोळा, मंगळाला दोन, तर पृथ्वीला एक उपग्रह आहे. बुध आणि शुक्र ग्रहांना उपग्रह नाही. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर या दोन अंतराळवीरांना पृथ्वीवर परत आणण्यासाठी वापरण्यात आलेल्या कॅप्सूलचे नाव काय? पर्याय पहिला अपोलो इलेव्हन, पर्याय दुसरा क्रू ड्रॅगन, पर्याय तिसरा नासा ट्वेंटी फाय आणि पर्याय चौथा न्यू शेफर्ड.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे क्रू ड्रॅगन. भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे दोघेही पृथ्वीवर परतले आहेत. नासाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून पृथ्वीवर परतल्या. त्या स्पेसएक्सच्या क्रू ड्रॅगन कॅप्सूलमध्ये होत्या. या दोन अंतराळवीरांनी पाच जून दोन हजार चोवीस रोजी अंतराळ स्थानकाकडे झेप घेतली होती. तिथे आठ दिवस घालवल्यानंतर ते परतणार होते. मात्र त्यांच्या अंतराळ यानामध्ये बिघाड झाल्यामुळे हे दोघेही तिथेच अडकून पडले होते. त्यांनी नऊ महिन्यांहून अधिक काळ अंतराळात घालवला. भारतात रामनाथ गोयंका पत्रकारिता उत्कृष्टता पुरस्कार कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? हा प्रश्न याआधीही एस एस सी दोन हजार वीसच्या परीक्षेमध्ये विचारला गेला आहे. चला तर या प्रश्नाचे पर्याय बघूया. पर्याय एक दोन हजार दहा, पर्याय दुसरा दोन हजार आठ, पर्याय तिसरा दोन हजार सहा आणि पर्याय चौथा दोन हजार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे दोन हजार सहा. रामनाथ गोयंका पत्रकारिता उत्कृष्टता पुरस्कार हा पत्रकारितेच्या क्षेत्रातील भारतातील सर्वात प्रतिष्ठित पुरस्कारांपैकी एक आहे. रामनाथ गोयंका पत्रकारिता उत्कृष्टता पुरस्कार दोन हजार सहामध्ये सुरू करण्यात आला. The Indian express आणि इंडियन एक्सप्रेस ग्रुपचे संस्थापक रामनाथ गोयंका यांच्या नावावर हा पुरस्कार देण्यात येतो. पत्रकारिता करताना प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा सत्य, सचोटी आणि निर्भयपणा या मूल्यांचे पालन करणाऱ्या पत्रकारांना हा पुरस्कार दिला जातो. अलीकडेच महाराष्ट्रात मातीचे सुपीकता नकाशे म्हणजेच सॉइल फर्टिलिटी मॅपिंग करण्यात आली. त्या संदर्भात योग्य विधान, विधाने असलेला पर्याय निवडा. पर्याय पहिला, हे नकाशे भारतीय माती आणि जमीन वापर सर्वेक्षण संस्थेद्वारे तयार करण्यात आले. पर्याय दुसरा, या उपक्रमातून शेतकऱ्यांना सेंद्रिय खते देण्यात आली. पर्याय तिसरा, वरीलपैकी दोन्ही योग्य आणि पर्याय चौथा, वरीलपैकी दोन्ही अयोग्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे हे नकाशे भारतीय माती आणि जमीन वापर सर्वेक्षण संस्थेद्वारे तयार करण्यात आले आहे. या उपक्रमातून शेतकऱ्यांना सेंद्रिय खते देण्यात आली हा पर्याय चुकीचा आहे. महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यांमधील तीनशे एक्कावन्न गावांसाठी मातीचे सुपीकता नकाशे तयार करण्यात आले आहे. कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाअंतर्गत भारतीय माती आणि जमीन वापर सर्वेक्षण म्हणजेच Soil and Land Use Survey of India यांनी मृदा आरोग्य कार्ड म्हणजेच सॉइल हेल्थ कार्डचा डेटा वापरून भूस्थानिक तंत्राद्वारे जिल्हा, गावनिहाय डिजिटल मातीचे सुपीकता नकाशे तयार करत आहेत.
प्रत्येक नमुना जी पी एस वापरून भौगोलिक कोड केला जातो आणि एक युनिक क्यू आर कोड नियुक्त केला जातो, ज्यामुळे अचूक ट्रॅकिंग आणि विश्लेषण सुनिश्चित होते. यामुळे शेतकरी कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न मिळवू शकतात. दोन हजार पंचवीसच्या जागतिक आनंद अहवाल म्हणजेच वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्टनुसार भारताचा क्रमांक किती आहे? पर्याय पहिला अडुसष्ट, पर्याय दुसरा एकशे नऊ, पर्याय तिसरा एकशे अठरा आणि पर्याय चौथा एकशे तेहतीस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एकशे अठरा. ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या वेल बीइंग रिसर्च सेंटरने Gallup U N Sustainable Development Solution नेटवर्कच्या भागीदारीत वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट प्रकाशित केला. हा अहवाल तयार करताना देशातील उत्पन्न, सामाजिक आधार, निरोगी आयुष्य, स्वातंत्र्य, उदारता आणि भ्रष्टाचाराचे प्रमाण या महत्त्वाच्या निकषांवर विचार केला जातो. वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट दोन हजार पंचवीसनुसार फिनलँड हा आठव्यांदा जगातील सर्वात आनंदी देश ठरला आहे. अफगाणिस्तान हा सर्वात शेवटच्या म्हणजेच एकशे सत्तेचाळीसाव्या क्रमांकावर असून जगातील सर्वात कमी आनंदी देश आहे. दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक एकशे अठरावा आहे, तर दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक एकशे सव्वीसावा होता. आर्थिक सुरक्षितता प्रदान करण्यासाठी अलीकडेच कोणत्या राज्य सरकारकडून लाडो लक्ष्मी योजना सुरू करण्यात आली? पर्याय पहिला बिहार, पर्याय दुसरा उत्तराखंड, पर्याय तिसरा मध्य प्रदेश आणि पर्याय चौथा हरियाणा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे हरियाणा. हरियाणा सरकारने राज्यातील महिलांसाठी लाडो लक्ष्मी योजना सुरू केली आहे. या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा एकवीसशे रुपयांची आर्थिक मदत दिली जाईल. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात या योजनेसाठी हरियाणा सरकारकडून पाच हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. ब्रिटन सरकारकडून लाईफटाईम अचिव्हमेंट पुरस्काराने सन्मानित होणारे पहिले भारतीय अभिनेता कोण? पर्याय पहिला शाहरुख खान, पर्याय दुसरा अमिताभ बच्चन, पर्याय तिसरा चिरंजीवी आणि पर्याय चौथा रजनीकांत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे चिरंजीवी. भारतीय चित्रपट, सांस्कृतिक प्रभाव आणि सार्वजनिक सेवेतील त्यांच्या अमूल्य योगदानाबद्दल ज्येष्ठ तेलुगू चित्रपट मेगास्टार चिरंजीवी यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा प्रतिष्ठित सन्मान मेगास्टार चिरंजीवी यांना लंडन येथील थिंक टँक ब्रिज इंडियाने युके संसदेच्या हाऊस ऑफ कॉमनमध्ये आयोजित एका समारंभात प्रदान केला.
तेलुगू चित्रपटसृष्टीतील मेगास्टार चिरंजीवी यांनी चार दशकांहून अधिक काळाच्या त्यांच्या शानदार कारकिर्दीत एकशे पन्नासहून अधिक चित्रपटांमध्ये काम केले आहे. त्यांनी भारतीय सरकारमध्ये पर्यटन मंत्री म्हणूनही काम केले. दोन हजार पंचवीसच्या दहाव्या रायसीना संवाद कार्यक्रमाची संकल्पना म्हणजेच थीम कोणती? पर्याय पहिला वैश्विक आरोग्य आणि पर्यावरण, पर्याय दुसरा महिला सक्षमीकरण, पर्याय तिसरा कृत्रिम बुद्धिमत्ता डिजिटल अर्थव्यवस्थेचे भवितव्य आणि पर्याय चौथा कालचक्र, लोक, शांती आणि पृथ्वी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कालचक्र, लोक, शांती आणि पृथ्वी. भारताने नवी दिल्ली येथे दहाव्या रायसीना संवाद दोन हजार पंचवीस म्हणजेच Raisina dialogue two thousand twenty फायचे आयोजन केले. रायसीना संवाद ही भारतीय दृष्टिकोनातून भूराजकीय म्हणजेच जिओपॉलिटिक्स आणि भूअर्थशास्त्रावरील म्हणजेच जिओ इकॉनॉमिक्समधील एक प्रमुख परिषद आहे. या संवादाचे नाव नवी दिल्लीतील रायसीना टेकडीवरून ठेवण्यात आले आहे. कालचक्र, लोकशांती आणि पृथ्वी ही दहाव्या रायसीना संवादाची संकल्पना आहे. खालीलपैकी कोणी फाय जी इनोव्हेशन हॅकथॉन दोन हजार पंचवीसची घोषणा केली? पर्याय पहिला नीती आयोग, पर्याय दुसरा केंद्रीय दूरसंचार विभाग, पर्याय तिसरा रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि पर्याय चौथा विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे केंद्रीय दूरसंचार विभाग म्हणजेच डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन. दूरसंचार विभागाने फाय जी इनोव्हेशन हॅकथॉन दोन हजार पंचवीसची घोषणा केली. सामाजिक आणि औद्योगिक आव्हानांना तोंड देण्यासाठी नाविन्यपूर्ण फाय जी आधारित उपायांच्या विकासाला गती देणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. याचा उद्देश पन्नासपेक्षा अधिक प्रसारयोग्य फाय जी प्रोटोटाइप्स विकसित करणे, पंचवीसपेक्षा जास्त पेटेंट्स निर्माण करणे, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि सरकारी सहकार्य बळकट करणे आणि स्टार्टअप निर्मितीस पाठबळ देणे हा देखील या उपक्रमाचा एक उद्देश आहे. प्रख्यात कवी आणि साहित्य अकादमीचे माजी अध्यक्ष रमाकांत रथ हे प्रामुख्याने कोणत्या भाषेचे लेखक आणि कवी होते? पर्याय पहिला हिंदी, पर्याय दुसरा उडिया, पर्याय तिसरा बंगाली आणि पर्याय चौथा मराठी.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे उडिया. रमाकांत रथ यांचा जन्म तेरा डिसेंबर एकोणीसशे चौतीस रोजी ओडिशाच्या कटक या ठिकाणी झाला. रमाकांत रथ हे एकोणीसशे सत्तावन्नमध्ये भारतीय प्रशासकीय सेवेत म्हणजेच इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसमध्ये रुजू झाले होते. ओडिशाचे मुख्य सचिव आणि नंतर भारत सरकारचे सचिव म्हणूनही त्यांनी महत्त्वपूर्ण काम बघितले आहे. त्यांना उडिया कवितेला आधुनिक वळण देणारा कवी म्हणून ओळखले जाते. दोन हजार सहामध्ये उडिया साहित्यातील योगदानासाठी पद्मभूषण पुरस्काराने रमाकांत रथ यांना सन्मानित करण्यात आले. अलीकडेच पी एम युवा थ्री पॉईंट ओ योजना सुरू करण्यात आली, तर या योजनेचे उद्दिष्ट काय? पर्याय पहिला, देशात वाचन, लेखन आणि पुस्तक संस्कृतीला चालना देणे. पर्याय दुसरा, कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान विकसित करणे. पर्याय तिसरा, युवा नेत्यांसाठी मार्गदर्शन करणे. आणि पर्याय चौथा, युवा खेळाडूंना ऑलिम्पिकसाठी तयार करणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे देशात वाचन, लेखन आणि पुस्तक संस्कृतीला चालना देणे. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनच्या अंतर्गत पी एम युवा थ्री पॉईंट ओ योजना सुरू करण्यात आली. यातून अखिल भारतीय स्पर्धेच्या माध्यमातून एकूण पन्नास लेखकांची निवड केली जाईल. देशात वाचन, लेखन आणि पुस्तक संस्कृतीला चालना देण्यासाठी तसेच भारत आणि भारतीय लेखनाला जागतिक स्तरावर पोहोचवण्यासाठी तरुण आणि उदयोन्मुख लेखकांना म्हणजेच तीस वर्षाखालील लेखकांना प्रशिक्षित करण्यासाठी पी एम युवा थ्री पॉईंट ओ योजना सुरू करण्यात आली आहे.
आजचा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि T C S nine या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया चालू घडामोडीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.